मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आज मी तुम्हाला बांगडे फ्राय करून दाखवत आहे. त्यासाठी मी इथं ताजे बांगडे घेतलेले आहेत. त्याला अतिशय चांगल्या पद्धतीने स्वच्छ केलेले आहे. त्याच्या पोटातली सगळी घाण काढून टाकलेली आहे. आता मी इथं त्याला मसाला लावायला घेत आहे. बांगडे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता मी इथं हळद टाकलेली आहे, धनेपूड, जिरेपूड पण टाकलेली आहे बघा अशा पद्धतीने. आणि हे मी इथं लाल तिखट टाकलेलं आहे बघा. आणि याला बांगड्याला लावायला मीठ. अशा पद्धतीने मी हे सगळे बांगड्यांना हा मसाला चोळून घेत आहे. बांगड्यांना मसाला नीट लावून घ्यायचा सर्व बाजूने. आता हे सर्व बांगड्यांना अशा पद्धतीने मी सर्व बांगडे मसाल्यामध्ये घोळवत आहे बघा. अशा पद्धतीने बांगड्यांना मसाला लावून घेतलेला आहे. आता या बांगड्यांना मी आंबट करण्यासाठी लिंबू आणि कोकम लावून घेणार आहे. आता सर्वप्रथम मी कोकम टाकलेले आहे इथं 4-5, ते संपूर्ण बांगड्यांना हलवून लावून घेते. थोड्याशा पद्धतीने असं सगळे चोळून घ्यायचं बघा, वर खाली वर खाली करायचं. चला, आणि त्यानंतर मी इथं त्याला लिंबू पण लावून घेत आहे. एक लिंबाचा रस मी इथं काढून त्याला चांगला चोळून घेतलेला आहे बांगड्यांना. अशा पद्धतीने आपला लिंबू आणि कोकम बांगड्यांना लावून झालेलं आहे. चला, अशा पद्धतीने मी बांगड्यांना मॅरिनेट केलेलं आहे. थोड्या वेळानंतर आता मी याला तळायला घेते बांगड्यांना. त्यासाठी मी बांगड्यांना तळायला कढई घेतलेली आहे. कढई चांगली तापली, त्याच्यात तेल घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने बांगडे हे मी एक एक दोन दोन करून तळून काढेल. आता या माझी छोटी कढई असल्यामुळे मी हे दोन बांगडे सर्वप्रथम फ्राय करून तुम्हाला दाखवते. चांगलं तेल गरम झालेलं आहे आणि गरम तेलामध्येच बांगडे सोडायचे. असं थंड किंवा मिडियम साईजचं तेल गरम असेल तरीसुद्धा बांगडे जास्त तेलकट होतात, म्हणून चांगलं गरम ह्याच्यात बांगडे गरम तेलामध्ये बांगडे वर खाली करून चांगले त्याला खरपूस तळून घ्यायचे बघा. अशा पद्धतीने मी मसाल्यामध्ये मसाला लावलेले बांगडे हे असे तेलातून तळून घेणार आहे. याला मी कुठलंही तांदळाचं पीठ, रवा असं काही लावलेलं नाही आहे. फक्त मसाल्यामध्ये हे बांगडे मी मसाला लावून हे बांगडे मी फ्राय केलेले आहे. हे बांगडेसुद्धा अतिशय कडक खरपूस होतात आणि खायला पण अतिशय टेस्टी लागतात. बघा, अशा पद्धतीने मी दोन्ही साईडने हे बांगडे खरपूस पद्धतीने तळून घेत आहे. बघा, मी हे कसे फ्राय केले मला तुम्ही कमेंट करून सांगा आणि हो, माझ्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. आता माझे हे दोन बांगडे तळून झालेले आहे. त्याच्यावर लिंबू पिळून खायला घ्या. धन्यवाद.